मराठा आंदोलक Manoj Jarange केलेल्या आरोपांना आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे. जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना विचारावं, मराठा आरक्षणाच्या कुठल्याही बाबतीत मी अडथळा आणला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर मी तातडीनं राजीनामा देईन आणि राजकारणातून संन्यास घेईन असं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा फडणवीसांच्या वक्तव्याला दुजोरा दिलेला आहे.
शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे, वस्तुस्थिती आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण दे, आता देताना आम्ही, मी, देवेंद्रजी आणि अजित पवार आम्ही तिघं एकत्र बसलो आणि विशेष अधिवेशन आम्ही बोलावलं. प्रत्येक मीटिंगमध्ये या ठिकाणी देवेंद्रजी होते प्रत्यक्षपणे आणि जो आपण का मराठा आरक्षण देण्याचा कायदा जो केला त्यामध्ये देवेंद्रजींची मोठी मोलाची भूमिका होती आणि मराठा समाजाला आरक्षण जे दहा टक्के देण्याचा निर्णय आम्ही घेतला तो आज कोर्टामध्ये त्याला विरोध करायला कोण गेले ते बघा आधी, त्यामध्ये देखील विरोधी पक्षाचाच हात आहे. त्यामुळे देवेंद्रजी मराठा समाजाला विरोध करतायत असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.